ओम शांती. आज जळगाव येथे दिव्य प्रकाश सरोवर ओम शांती सेंटर येथे म्युझिकल योगा नवीनने सुरू होत आहे, जो आम्ही कापडणीस सरांबरोबर 2017पासून चालू केलेला आहे. त्या योगामुळे अनेक जणांना फायदे झालेले, अनेक जणांचे आजार दूर बंद झालेले. आजकालच्या या बदलत्या युगात व वातावरणामध्ये कोणतीही गोळी जास्त दिवस काम करते किंवा तात्पुरता काम करते, पण हा योगा केल्याने निश्चितच प्रत्येक आजार दूर होतात. हळूहळू अनेक जणांचे डायबिटीज बंद झालेले आहेत, अनेक जणांचे बीपीच्या गोळ्याही कमी झालेल्या आहेत. अनेक जणांना अनेक आजारांवर हा योगा खूप रामबाण उपाय आहे. अनेक व्यायाम एक्सरसाइज पूर्ण महाराष्ट्रात, देशात चालू आहेत, पण याच्यात विशेषतः असं आहे की हे परमपिता परमात्मा शिवबाबा यांच्या गाण्यावर हा योगा केले जातो व एक वातावरण निर्मिती होती, परमात्मा आणि आपल्या आत्म्याचं कनेक्शन होऊन जातं. तसंच आम्हीही अतिशय वाईट अनुभवातून ह्या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर कापडणीस, डॉक्टर उज्ज्वल कापडणीस म्हणजे कोण? डॉक्टर उज्ज्वल कापडणीस म्हणजे मालेगावचे एकदम ब्रँडेड डॉक्टर. ते अनेक वर्षापासून ही सेवा करतायत. त्याचप्रमाणे ते दवाखान्याबरोबर योगाही करण्यास लोकांना प्रबंध करत आहेत व त्यांच्या ह्या योगामुळे अनेक जणांचे आजार दूर झाले, अनेक जणांना खूप सुंदर अनुभव आला. तसंच ते ह्याबरोबर परमात्मा शिवबाबांचाही परिचय देतात. आम्हालाही एक व्यसन लागलं होतं मोठ्या प्रमाणात, ते व्यसन ह्याच डॉक्टर साहेबांमुळे बंद झालं. हे डॉक्टर साहेब तेव्हा आम्हाला भेटले नसते त्यांचं तर आमचं राम नाम सत्य होऊन गेलं असतं कधीचं 2017-18 आताच. असंच माझ्याबरोबर खूप जणांचं झालं असतं, खूप जणांना आजारांनी ग्रस्त केलं असतं. पण ह्या योगामुळे, या डॉक्टर उज्ज्वल कापडणीस व डॉक्टर मनीषा दिदी यांच्यामुळं आम्हाला परमात्मा शिवबाबांचा परिचय भेटला व आम्हाला हे ईश्वरीय ज्ञान भेटलं, अनमोल ज्ञान भेटलं. आम्ही ह्या ज्ञानामध्ये आहोत.